नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरण 2021मध्ये लॉन्च केलं होतं. त्याच्यामध्ये आता काही महत्त्वपूर्ण बदल हे करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी याच्यामध्ये मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत, जसे की शेतीपूरक इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर, पॉवर टिलर व कटरसाठी अनुदान हे राज्य सरकार आता देणार आहे. महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरण अंतर्गत याचा समाविष्ट करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर काय याच्यामध्ये बदल केलेले आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अशाच राज्य सरकारच्या योजना किंवा केंद्र सरकारच्या योजनांची अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो. मित्रांनो, राज्य शासनाने आपल्या इलेक्ट्रिकल वाहन धोरणात एक महत्त्वपूर्ण बदल केला आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आता इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर, पॉवर टिलर आणि कटरचा समावेश महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरणात केला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेती कामासाठी आवश्यक असलेल्या या ई वाहनाचा उपयोग करणे सोपे होणार आहे. पर्यावरणात व वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे यांच्या पुढाकाराने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. शेतीपूरक इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर व पॉवर टिलर व कटरसाठी अनुदान आता मिळणार आहे. इलेक्ट्रिकल वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि वातावरणातील प्रदूषण कमी करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारने महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरण जाहीर केले होते. मात्र सुरुवातीला दोन शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेल्या इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर, पॉवर टिलर आणि कटरचा समावेश नव्हता. त्यावर विचार करून पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी या वाहनांचा समावेश धोरणात केला आहे. या संबंधित शासन निर्णयाचे शुद्धीपत्रक सुद्धा काढण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता इलेक्ट्रिकल धोरणमध्ये बदल केल्यानंतर शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचे फायदे व शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीने उपयोगी ठरणारे, तर शेतकऱ्यांच्या शेती कामासाठी इलेक्ट्रिकल वाहनांचा वापर केल्यास शेतकऱ्यांचा इंधनावरील खर्च हा कमी होईल आणि पर्यावरणावर होणारा नकारात्मक प्रभावही कमी होईल. त्यामुळे वातावरणातील वायू प्रदूषणात घट होईल आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या देखील फायदा होईल मित्रांनो. याशिवाय इलेक्ट्रिकल वाहने जास्त वेळ चालतात, देखभाल खर्च कमी होतो आणि कमी इंधनची आवश्यकता असते. याचा डायरेक्ट जो इम्पॅक्ट आहे तो शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर आणि त्यांच्या भांडवलावर होणार आहे मित्रांनो. आता शेतीमध्ये जरी इलेक्ट्रिकल व्हेकल आले तर त्याचं जे लागत खर्च आहे तो कमी असणार आहे, त्याचा मेंटेनन्स कमी असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी भांडवल इन्व्हेस्टमेंट जे आहे ते कमी प्रमाणात होईल आणि त्यांना जास्तीत जास्त त्यांच्या उत्पन्नातून कसं इन्कम हे फायद्याचं होईल याचं हेच लक्ष राज्य सरकारने या नवीन इलेक्ट्रिकल वाहन धोरणामध्ये ठेवलेलं आहे. आणि म्हणजेच महत्त्वपूर्ण जी अपडेट ती तर ती शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेली आहे. आता इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर, इलेक्ट्रिकल रोटाव्हेटर वगैरे सगळं जे असेल तर ते या इलेक्ट्रिकल धोरण वाहनामधून समाविष्ट करण्यात आलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरणानुसार बॅटरीवरील वाहनांची खरेदी करणाऱ्यांना प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. या योजनेचा फायदा आता शेतकऱ्यांना इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर, पॉवर टिलर आणि कटर खरेदी करताना होईल. राज्य सरकारने या संबंधीचा शासन निर्णय देखील जारी केलेला आहे. या धोरणामुळे फक्त शेतकऱ्यांना फायदे होणार नाही तर पर्यावरण व वातावरणीय बदलाची प्रभावही कमी होईल.
इलेक्ट्रिकल वाहने प्रदूषण कमी करण्यास मदत करतील, ज्यामुळे स्वच्छ हवा मिळवता येईल. याशिवाय ग्रामीण भागातील शेतकऱ्यांमध्ये इलेक्ट्रिकल वाहने वापरण्याची आवड निर्माण होईल, जेणेकरून पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाची स्वीकृती वाढेल. या धोरणामुळे महाराष्ट्र राज्यात शेतीच्या कामामध्येही इलेक्ट्रिकल वाहनांचा वापर वाढेल आणि शेतकऱ्यांना अधिक सुलभ आणि किफायतशीर साधने मिळतील मित्रांनो, असे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी माहिती दिलेली. आता नवीन इलेक्ट्रिकल जे धोरण आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण गोष्टी या समाविष्ट करण्यात आलेल्या आहे. त्या अनुदान स्वरूपात कधीपासून मिळणार आहे याची जी अपडेट आहे ती लवकरच देण्यात येणार आहे मित्रांनो. त्या अपडेटसाठी आपला पेज तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरही क्लिक करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.